मराठी भाषेचा विजय असो अशा गजरात आणि जल्लोषात मदन वामन पातुरकर कनिष्ठ महाविद्यालय डोणगाव यांच्या वतीनं गणपती बाप्पाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विविध सांस्कृतिक देखावे सादर करण्यात आले असून यामधून सामाजिक संदेश देखील देण्यात आले आहेत. यंदाचा सर्वात वैशिष्ट्यपूर्ण देखावा म्हणजे मराठी भाषेचा अभिजात दर्जा या विषयावर आधारित सजावट. मराठी भाषेला केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा आनंद सर्व मराठी बांधवांनी आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचा गौरव करत मराठी संस्कृतीचं महत्त्व अधोरेखित करणारे फलक, वेशभूषा आणि नृत्य सादर केले. विद्यालयाच्या शिक्षिका म्हणाल्या की मराठी भाषेला मिळालेला अभिजात दर्जा हा प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानास्पद क्षण आहे. याच भावनेतून आम्ही यंदाच्या गणेशोत्सवात मराठी भाषेवर आधारित देखावा तयार केलाय. मराठीचा प्रचार आणि प्रसार व्हावा हीच आमची इच्छा आहे. 12वी वर्गाच्या विद्यार्थ्यांनी या देखाव्याची संकल्पना मांडली असून विद्यालयाचे शिक्षक सुर्वे सर यांनी त्यांचं प्रभावी सादरीकरण केले. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांसह शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गणपती बाप्पा मोरया.
मंडळ चिखलीद्वारा संचालित मदन वामन पातुरकर विद्यालय डोणगाव येथे आज श्री गणेशाची मिरवणूक या ठिकाणी काढण्यात येत आहे. त्या निमित्ताने आमच्या वर्ग 12वीतर्फे मराठीला जो अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे त्या निमित्ताने त्याचा गौरव व्हावा, मराठी भाषेचा गौरव व्हावा आणि सगळीकडे त्याचा प्रचार प्रसार व्हावा आणि सगळ्यांना हा जो आनंद झाला तो आनंद आम्ही द्विगुणित करण्याकरिता या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचे सुद्धा, गव्हर्नमेंटचे सुद्धा आम्ही आभार मानून हा या ठिकाणी उत्सव आम्ही साजरा करीत आहोत. आणि हा जो देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे तो वर्ग 12वी आणि त्यांचे वर्ग शिक्षक श्रीमान आदरणीय सुर्वे सर यांनी हा देखावा मोठ्या उत्कृष्टपणे सादर केलेला आहे. धन्यवाद.
मराठी भाषेला अभिजात मराठी असा गौरव प्राप्त झाल्यामुळे आम्हा सगळ्या मराठी बांधवांना, भगिनींना खूप आनंद झाला आणि त्यानिमित्त आम्ही आमच्या गणेशोत्सव या मिरवणुकीमध्ये आमचा देखावा मराठी भाषेविषयीच ठेवलेला आहे. मराठी भाषेचा विजय असो.